लाडक्या बहिणींसाठी आजची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे. बघा, लाडकी बहीण जानेवारी हप्ता पंधराशे रुपये आणि लाखो रुपयाचे गिफ्ट सुरू, लाखो रुपयाचं गिफ्ट देखील सुरू झालेलं आहे आणि जानेवारीचा हप्ता देखील सुरू झालेला आहे. तर आता भरपूर महिलांच्या खात्यात जानेवारीचा हप्ता येण्यास सुरुवात झालेली आहे. तर बघा, कोणकोणत्या महिलांच्या खात्यात पैसे आले जानेवारीचे त्याबद्दल तुम्हाला सांगतो. आणि जरी तुम्हाला जानेवारीचा हप्ता आलेला नसेल तर तो कधीपर्यंत तुमच्या खात्यात जमा होणार आहे त्याबद्दल सांगतो. आणि जरी जमा झालेला नसेल तर अजून काय करावं लागणार आहे जानेवारी हप्त्यासाठी त्याबद्दल पण सांगतो. कारण आता पुढे सर्व नियम बदल होत आहे. जानेवारीचा हप्ता आता किंचित महिलांनाच भेटणार आहे. अनेक महिला यातून आता वगळले जाणार आहेत लाडकी बहीण योजनेतून. तर त्याबद्दल आपण सर्व काही डिटेल्समध्ये माहिती जाणून घेणार आहोत. आणि सर्वात मोठी तुमच्यासाठी खुशखबर, आनंदाची अपडेट म्हणजे लाखो रुपयाचं जे गिफ्ट आहे ते लाखो रुपयाचं गिफ्ट पण सुरू करण्यात आलेलं आहे. ही सर्वात मोठी अपडेट, ही माहिती फेक नाही बरं. लाखो रुपयाचं गिफ्ट मी तुम्हाला डायरेक्टली प्रूफ दाखवतो, त्याचं त्याचं प्रूफ तुम्हाला दाखवतो लाखो रुपयाचं गिफ्ट काय सुरू करण्यात आलेलं आहे. चला आता आपण डायरेक्टली सर्व माहिती बघूया. तुम्ही सर्वांनी व्हिडिओला लाईक करा बरं. तुम्ही फक्त व्हिडिओ पाहतात परंतु लाईक करत नाही, लाईक करा आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनल पण सबस्क्राईब करा. चला आता आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर आजची ही सर्वात मोठी बातमी आपण म्हणू शकतो, आजची सर्वात मोठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात माहिती आपण म्हणू शकतो. बघा, जो जानेवारीचा हप्ता आहे तो आता महिलांना वाटप सुरू करण्यात आलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे डिसेंबरचा हप्ता तुमच्या खात्यात जमा झालेला असेल, डिसेंबरचा पंधराशे रुपये डिसेंबरचे तुम्हाला आलेले असतील आणि ज्यांना हे डिसेंबरचे पैसे आलेले आहेत त्यांनाच हे जानेवारीचे पंधराशे रुपये येत आहेत. आणि नीटपणे समजून घ्या अजून महत्त्वाची माहिती. जानेवारीचा हप्ता आता लाडकी बहीण योजनेचा रेग्युलर हप्ते चालू आहेत, आता काही टेन्शन नाही आणि ही योजना काही बंद होणार नाही. लाडकी बहीण योजनेचे पैसे भेटतच राहणार आहेत. परंतु परंतु लाडकी बहीण योजनेत फार मोठे बदल पुढे आता होणार आहेत. अनेक नवीन चेंजेस, नवनवीन बदल, नवनवीन यामध्ये निर्णय होणार आहेत. आता काही निर्णय समोर आलेले आहेत, ते निर्णय आपण बघूया. आणि महत्त्वाचं म्हणजे लाखो रुपयाचं जे गिफ्ट सरकारने दिलेलं आहे त्यामुळे भरपूर महिला खुश झालेल्या आहेत आणि हे लाखो रुपयाचं गिफ्ट देखील वाटप करण्यात आलेलं आहे. आता ते कुठे वाटप करण्यात आलं आहे ते पण सांगतो, टेन्शन घेऊ नका. आपल्या चॅनलवर तुम्हाला सर्व माहिती दिली जाते, असं नाही की मी तुम्हाला उगाच काही सांगतो. आपल्या चॅनलवर तसं काम होत नाही. जी खरी माहिती आहे, जी सत्य माहिती आहे ती माहिती माझ्या माता बहिणींपर्यंत पोहोचायचं माझं काम आहे. तर संपूर्ण माहिती माझ्या माता बहिणींपर्यंत मी पोहोचवतो. संपूर्ण माहिती जी पण अपडेट आली असते तुम्ही सर्व माझ्या माता बहिणींना तुम्ही व्हिडिओ बघतात.
त्यामुळे तुम्हाला एक खरी माहिती देणं फार गरजेचं आहे. जी खरी माहिती आहे तीच आपल्या A T B Guruji YouTube चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असते. आपण काही तुम्हाला सांगण्याचा इथे प्रयत्न करत नाही, जी सत्य माहिती आहे तीच मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असतो. चला माहिती काय आहे नीटपणे समजून घेऊया. तसंच एक महत्त्वाची माहिती, अनेक जण विचारत होते की जानेवारी महिन्यापासून एकवीसशे रुपये यायला सुरुवात होईल, तर जानेवारीचा हप्ता जो आहे तो पंधराशे रुपयेच येत आहे. एकवीसशे रुपये जे आहेत तुम्हाला, हे एकवीसशे रुपये जे आहेत हे एकवीसशे रुपये तुम्हाला कधी भेटणार आहेत? हे एकवीसशे रुपये मार्च महिन्यानंतर भेटणार आहेत. कारण मार्च महिन्यापासून बजेटनुसार जो निर्णय होईल तर मार्च महिन्यापासून एकवीसशे रुपये द्यायला तुम्हाला सुरुवात होणार आहे. परंतु आता सध्या तरी दोन तीन महिन्यांसाठी तुम्हाला पंधराशे रुपयेच भेटणार आहेत, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. आलं लक्षात? पंधराशे रुपयेच तुम्हाला भेटणार आहेत सध्या तरी. मग पुढे त्याबद्दल निर्णय होईल आणि एकवीसशे रुपये जे आहेत ते मार्च महिन्यापासून तुम्हाला येण्यास सुरुवात होणार आहे. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना डिसेंबरचा हप्ता आलेला आहे. भरपूर महिलांना पैसे आलेले आहेत, तर सर्व महिलांनी ते पैसे काढून घेतले, कारण ते तुमच्या हक्काचे पैसे आहेत. तुम्ही काही करू शकता, कुठे पण खर्च करू शकता, ते पैसे तुम्ही काढू शकता. हा, ज्या महिलांचं आधार कार्ड बँक खात्याशी लिंक आहे त्यांनाच ते पैसे काढता येत आहे, परंतु ज्या महिलांचं आधार कार्ड बँकेला लिंक नाही त्यांना ते पैसे काढता येत नाही. पहिले तुम्हाला काय करावं लागणार आहे, बँकेत जाऊन सर्वप्रथम तुम्हाला तुमचं आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करावं लागणार आहे, तरच तुम्ही ते पैसे काढू शकता. त्यानंतर महत्त्वाची माहिती अजून अशी आहे की बघा, आता काही महिलांना डिसेंबर महिन्याचे पैसे आलेले नाहीत, पंधराशे रुपये अजूनपर्यंत काही महिलांना आलेले नाहीत. जरी तुम्हाला डिसेंबरचा हप्ता मिळालेला नसेल तर काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका, कारण डिसेंबरचे पंधराशे रुपये ओके आणि हे जानेवारीचे पंधराशे रुपये असे एकत्र तुम्हाला आता तीन हजार रुपये भेटणार आहेत. पंधराशे पंधराशे तीन हजार असे एकत्र तुम्हाला तीन हजार रुपये भेटणार आहेत. त्यामुळे टेन्शन घेण्याची काहीच गरज नाही. तुमचा राहिलेला हप्ता देखील तुम्हाला आता या जानेवारीच्या हप्त्यासोबत तुम्हाला भेटणार आहे, त्यामुळे तुमचं टेन्शन इथे मिटलेलं आहे. तर बघा, आता लाडकी बहीण योजनेसंदर्भात भरपूर निर्णय येत आहे. काही महिलांना या योजनेतून बाहेर काढलं जाणार आहे असे निर्णय होत आहे, परंतु यामध्ये अनेक मंत्री महोदय चर्चा करत आहे, नवनवीन यावरती घोषणा देत आहे. काही जणांचं म्हणणं असं आहे की जे काही आता नियम लागू केले जात आहे ते नियम तुम्ही आता नवीन जे फॉर्म भरतील त्यांच्यापासून ते नियम लागू करा, ज्यांना पहिले पैसे दिले त्यांना सरसकट वाटप करा, त्यांच्या अर्जांना काहीच करू नका असं काही जणांचं म्हणणं आहे. परंतु काही जणांचं म्हणणं आहे की सर्वच अर्ज चेक करू, ज्यामध्ये काही मिस्टेक असेल की चुकीची माहिती भरली असेल अशा फॉर्म जे आहेत त्यांना रद्द करू, अशा महिलांना या योजनेतून बाहेर काढू असं चालू आहे. तर ठीक आहे, काही ना काही प्रतिक्रिया चालू आहे, काही ना काही याबद्दल चर्चा चालू आहे, परंतु आता आपण हे जाणून घेऊया की निर्णय काय होत आहेत, निर्णय काय आहेत आणि जानेवारीचा हप्ता तसेच जे गिफ्ट आहे, लाखो रुपयाचं गिफ्ट, त्या संदर्भात आपण आता माहिती जाणून घेऊया. चला त्याबद्दल आता तुम्हाला सर्व काही सांगतो. तर बघा माझ्या माता बहिणींनो, अतिशय जबरदस्त अपडेट, पहिलीच अपडेट आपण बघणार आहोत. सर्व माहिती आपण बघणार आहोत. हे लाखो रुपयाचं गिफ्ट संदर्भात तुम्हाला सांगतो, जानेवारीचा हप्ताबद्दल तुम्हाला सांगतो, काही टेन्शन घेऊ नका, सर्व सांगतो. पहिले जे अपडेट आहेत त्या अपडेट नीटपणे समजून घ्या. हे बघा, सरकारच्या निकषाचा फटका शेतकरी महिलांना बसण्याची शक्यता असून जवळपास वीस ते तीस लाख महिला या लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येण्याची शक्यता आहे. त्यामुळे सरकारच्या निर्णयाकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे. बघा, तर जे शेतकरी कुटुंब आहे, शेतकरी महिला आहेत, आता त्यांना शेतकरी योजनेचा पण लाभ मिळतो, त्यासोबत लाडकी बहीण योजनेचा पण लाभ मिळतो. तर काही जणांचं असं म्हणणं आहे की यापैकी एकच योजनाचा लाभ तुम्हाला मिळेल असं चर्चा चालू आहे की यापैकी एकच तुम्हाला निवडावं लागेल, एक तर लाडकी बहीण योजना किंवा शेतकरीची जी काही योजना आहे ती, असं काही जणांचं म्हणणं आहे. तर बघा, आता असं करायला नको पाहिजे होतं, परंतु आता काय करता, सरकारचा निर्णय आहे. तर याकडे आता बघू आता सरकारचा निर्णय काय होतो, याबद्दल चर्चा चालू आहे. सध्या निर्णय वगैरे काही झालेला नाही, परंतु चर्चा चालू आहे. मग आता यावर आता सरकार काय निर्णय घेतं, जरी सरकारने यावरती निर्णय घेतला तर मग जवळपास वीस ते तीस लाख महिला लाडकी बहीण योजनेतून वगळले जातील. बघा, अशी माहिती सध्या येत आहे समोर. ठीक आहे, बघू आता याबद्दल काही निर्णय होईल तर नक्कीच मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल, परंतु आता सध्या तरी कुठलाच निर्णय निर्णय झालेला नाही, त्यामुळे टेन्शन घेऊ नका, घाबरू नका. चला आता पुढील महत्त्वाची माहिती बघूया. आता मी तुम्हाला माहिती देतो लाखो रुपयाचं गिफ्ट संदर्भात माहिती, कारण तुम्ही सर्वजण वाट बघत आहात. बघा, राज्य सरकारच्या पिंक ई रिक्षा योजनेसाठी स्वयंरोजगार मिळवण्यासाठी महापालिका हद्दीतील दोन हजार आठशे महिलांना ई रिक्षा देण्यात येणार आहे. यासाठी महापालिका सोमवारपासून जनजागृती करणार आहे. बघा, पिंक ई रिक्षा हे लाखो रुपयाचं तुम्हाला आता गिफ्ट सरकार देत आहे आणि ही योजनेमार्फत आता पिंक ई रिक्षा भेटणार आहे महिलांना. तर बघा, महापालिका हद्दीतील दोन हजार आठशे महिलांना रिक्षा देण्यात येत आहे. तर ही पुण्यातील अपडेट आहे. दोन हजार आठशे महिलांना ई रिक्षा देण्यात येणार आहे. यासाठी महापालिका सोमवारपासून जनजागृती करणार आहे असं सांगितलं जात आहे. बघा आता महत्त्वाची माहिती पुढे, या योजनेसाठी अटी काय आहेत, मग अटी समजून घ्या. बघा, योजनेच्या अटी बघा, लाभार्थ्यांचे कुटुंब महाराष्ट्राचे रहिवासी असावे, अर्जदार महिलेचे वय वीस ते चाळीस वर्ष आवश्यक आहे, लाभार्थ्यांचे बँक खाते असणे आवश्यक आहे. त्यानंतर लाभार्थी कुटुंबाचे जे काही वार्षिक उत्पन्न आहे ते तीन लाख रुपयांपेक्षा जास्त नसावे. विधवा कायद्याने घटस्फोटित महिला महिलांना प्राधान्य असेल यामध्ये. बघा, तर लाखो रुपयाचं पिंक ई रिक्षा तुम्हाला भेटणार आहे. तर ही सर्वात मोठी अपडेट आहे. त्यानंतर आता आपण जानेवारी हप्ताबद्दल माहिती बघूया. बघा, जानेवारीचा हप्ता अजून सुरू झालेला नाही, परंतु संक्रांती आधी, संक्रांतीच्या पहिलेच तुमच्या खात्यात हे जानेवारीचे पंधराशे रुपये टाकले जाणार आहेत. त्यामुळे आता तुम्हाला फक्त तुमचं खातं चेक करावं लागणार आहे की पैसे क केव्हा पडतील. जसे अचानक डिसेंबरचा हप्ता आला तसं संक्रांतीच्या आधी तुमच्या खात्यात जानेवारीचा हप्ता येऊन जाणार आहे. त्यामुळे आता तुम्ही तुम्हाला जानेवारीचा हप्ता मिळणार आहे. पर परंतु आता सध्या तरी कोणाला जानेवारीचा हप्ता आलेला नाही, परंतु हा हप्ता लवकरच आता अचानकपणे कोणत्याही क्षणी पैसे येण्यास सुरुवात होणार आहे जानेवारीच्या हप्त्याची. ओके, तर जानेवारीचा हप्ता तुम्हाला कोणत्याही क्षणी मिळू शकतो आणि याबद्दल जरी कोणाला पैसे आले तर नक्कीच त्याबद्दल तुम्हाला सांगण्यात येईल आपल्या चॅनलवर. ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. लाडकी बहीण योजनेसंदर्भात काही नवीन अपडेट असेल तर नक्कीच तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगतो. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.